आपल्या सर्वांना परिचित असणारे महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचा आवाज सरकारच्या छाताडावर जाऊन बसणारे, मागे जो दुष्काळ पडला, अतिवृष्टी झाली, या सगळ्यात प्रश्नाला घेऊन सगळ्यात अगोदर ज्यांनी आवाज उठवला, ज्या संघटनेने उठवला, ते अखिल भारतीय kisan सभेचे नेते, आमचे मार्गदर्शक डॉक्टर ajit navale. मी यांना विनंती करतोय आजच्या या जाहीर सभेचं प्रमुख भाषण आपण या ठिकाणी करावं. डॉक्टर ajit navale.
जिंदाबाद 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 जिंदाबाद।
Democratic Youth Federation of India म्हणजेच भारताचा लोकशाहीवादी युवा मंच महासंघ याचं राज्याचं adhiveshan आज आपल्या majalgaon या शहरामध्ये होत आहे. या अधिवेशनासाठी खास करून दिल्लीवरून आपल्याला सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आलेले dyfi चे नेते, dyfi चे राष्ट्रीय सचिव हिमग्नराज भट्टाचार्य, ज्या majalgaon आपण हे अधिवेशन घेतोय आणि ही आज जाहीर सभा घेतोय, या जाहीर सभेसाठी खास दिल्लीवरून आपल्या सर्वांशी संवाद साधण्यासाठी जे आले ते आपले जे एन यू चे प्राध्यापक, आपले मित्र आणि या सभेचे स्वागत अध्यक्ष डॉक्टर मिलिंद आव्हाड, आपल्या dyfi चे नेते दत्ता चव्हाण, उमेश देशमुख, अजय बुरांडे, मोहन जाधव, इंद्रजित गावित, लक्ष्मी शामंतुल, अनिल वासम, आपल्या चळवळीचे ज्येष्ठ नेते बब्रुवाहन पोटभरे, अनेक माझे मित्र समोर बसलेले आहेत, बाजूला बसलेले आहेत. उद्धव पवळ आपले इथे उपस्थित आहेत, रामेश्वर उपस्थित आहेत, दीपक लिपणे खास शेजारच्या तालुक्यातून आलेले आहेत, अनेक भगिनी सुद्धा इथे आलेल्या आहेत. आजच्या या सभेसाठी मी परत एकदा सर्वांचं स्वागत करतो. आपल्या सर्व महाराष्ट्रभरातून प्रतिनिधी आलेत, सर्वांचं स्वागत करतो. खूप चांगलं भाषण आता आपले राष्ट्रीय नेते साथी भट्टाचार्य यांनी दिलेला आहे. त्यांनी सांगितलं की आपण काही संकल्प करण्यासाठी आणि महाराष्ट्रात आपलं विद्यार्थी युवकांचं जे आंदोलन आहे, जी चळवळ आहे ती पुढे घेऊन जाण्यासाठी तीन दिवसाचं विचार मंथन आजच्या अधिवेशनामध्ये आपण करणार आहोत. तीन दिवस हे अधिवेशन चालेल आणि महाराष्ट्रभरातून आलेले आपले जे तरुण साथी आहेत, युवा आहेत आणि युवती आहेत, हे इथे तीन दिवस एकत्र येतील. देशाची आणि राज्याची परिस्थिती काय आहे, विशेषतः युवक आणि विद्यार्थ्यांच्या समोर, नव्या पिढीसमोर आपले प्रश्न काय आहेत याचं विचार मंथन ह्या तीन दिवसामध्ये करतील आणि त्या तीन दिवसाच्या विचार मंथनामधून आपल्या युवकांच्या समोर असणारे जे आज प्रश्न आहेत, श्रमिक जनतेसमोर जे प्रश्न आहेत त्याचा विचार मंथन करून पुढच्या कालावधीमध्ये पुढील वाटचाल कशी करायची याच्याबद्दलचं काही धोरण हे स्वीकारतील आणि काही संकल्प करतील. एवढंच नव्हे तर ह्या तीन दिवसाच्या विचार मंथनामधून हे जे युवकांचं आंदोलन आहे, युवकांची संघटना आहे, ती महाराष्ट्रात पुढे घेऊन जाण्यासाठी जे सामूहिक नेतृत्व आहे या नेतृत्वाची सुद्धा निवड या तीन दिवसामध्ये करतील. आज ज्या ठिकाणी आपण या संबंध अधिवेशनाचा सभा घेतोय त्याला मला वाटतं आपल्याकडे मोंढा म्हणतात. मी मागे एकदा इथे आलो होतो, त्या मोंढ्यामध्ये इथेच एक सभा डॉक्टर अशोक ढवळे आमच्या बरोबर होते, आमचे नेते ते आलेले होते आणि comrade किसन गुजर होते. आम्ही एक सभा इथे घेतलेली होती, मला जुन्या काळापासून मध्ये आठवतं. सबंध शेतकऱ्यांचं जे संकट या प्रदेशामध्ये आहे त्याच्या विचार मंथनामध्ये ती सभा या ठिकाणी झाली होती आणि त्यानंतर एक मोठं आंदोलन उभं राहिलं होतं. आज ती सभा मला आठवते आणि रोहिदास या मंचावर आहे, आपले सोमनाथ निर्मळ युवकांचे नेते आहेत. मला आपल्या सगळ्यांना आठवण करून द्यायची आहे आणि विश्वास व्यक्त करायचा आहे की पुन्हा एकदा परत पुनरावृत्ती होईल. या सभेमध्ये परत एकदा आपण निर्णय करू आणि या सभेमध्ये आणि अधिवेशनामध्ये जो निर्णय होईल महाराष्ट्रामध्ये त्याचा संदेश दूरपर्यंत जाईल आणि परत एकदा इतिहास घडेल याबद्दल माझ्या मनामध्ये काही शंका नाही. आज आपण महाराष्ट्रामध्ये काय पाहतोय मित्रांनो, अनेक गोष्टींच्या बद्दल गोष्टी हे या ठिकाणी आपल्या नेत्यांनी सांगितलेल्या आहेत की काय परिस्थिती आज महाराष्ट्राच्या युवकांच्या समोर आहे. ज्यावेळी महाराष्ट्र आपण पाहतो त्यावेळी आपल्या लक्षात येतं की शेतीचं संकट आज सबंध देशभर मोठं गहर झालेलं आहे, तीव्र झालेलं आहे. त्याचा परिणाम म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या देशभर आत्महत्या होत आहेत. त्या देशभर आत्महत्यांची आकडेवारी जर आपण पाहिली तर सर्वात जास्त दुर्दैवी आत्महत्या देशभरामध्ये सगळ्यात जास्त जर कुठे होत असतील तर दुर्दैवानं मला हे सांगावं असं वाटतं की मराठवाडा आणि विदर्भ याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या सर्वाधिक आत्महत्या होत आहेत. पण शेतकरी आत्महत्यांच्या बद्दल आपण चर्चा करतो खरं, पण दुसऱ्या आत्महत्यांच्या बद्दल आपण फार चर्चा करत नाही, त्याच्याकडे आपलं फार लक्ष जात नाही. आकडेवारी जर आपण पाहिली तर आज शेतकऱ्यांच्या आत्महत्यांच्या पेक्षा सुद्धा जास्त आत्महत्या जर कोणाच्या होत असतील तर दुर्दैवानं शेतकरी आत्महत्यांना सुद्धा मागे टाकत युवकांच्या आत्महत्या, युवतींच्या आत्महत्या या दुर्दैवानं आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये होताना आपल्याला दिसतायत. सोपं असतं का जीवन जगणं? आज जे प्रश्न आपल्या पुढे आहे हे जगणं नको असं शेतकऱ्यांना वाटावं, हे जगणं नको असं युवकांना वाटावं, अशा वाईट कालावधीमध्ये भावांनो आणि बहिणींनो आज आपण येऊन ठेपलेलो आहोत. का आत्महत्या करतायत युवक? का युवकांच्या आत्महत्यांची आकडेवारी वाढते? ज्यावेळी फुलायचं, सबंध आयुष्य जगायचं, आनंदाने हे जग फुलवायचं असं जे तारुण्य आहे त्या तारुण्यात आलेले युवक म्हणतायत की मला नको जगायला, मी फास घेतो, विषारी औषध घेतो किंवा एखाद्या विहिरीमध्ये मी माझं सबंध जीवन नको, मी ते संपवतो, असं या देशातील युवकांना का वाटतंय? हा प्रश्न आजच्या सभेमध्ये तुम्हा आमच्या समोर मला उपस्थित करायचा आहे. का वैतागलेत लोक? का युवकांना जगावंसं नाही असं वाटतंय? युवकांच्या पुढे आज जीवन नको असं वाटतंय, त्याचं एकमेव मुख्य कारण भावांनो आणि बहिणींनो जर कोणता असेल तर आज काम करायला आमचे तरुण तयार आहे, त्यांचे हात परिश्रम करायला तयार आहे, त्यांचे मेंदू वेगवेगळ्या प्रकारच्या सर्व बुद्धिमत्ता वापरून विकासाच्या प्रक्रियेमध्ये रोजगाराच्या रूपानं आपलं कॉन्ट्रीब्युशन द्यायला तयार आहे. मात्र ज्या प्रकारचं सरकार आपण निवडून दिलंय ते राज्यातलं आहे, ते देशातलं आहे, त्यांनी जी धोरणं घेतली आहेत आज काम करू इच्छिणाऱ्या हातांना रोजगार देणारी धोरणं आणि दिशा त्यांच्याकडे नाही, आणि त्याचा परिणाम म्हणून आज गावागावातील तरुण, शहरातील तरुण नैराश्यानं ग्रासला जातोय आणि आत्महत्यांना जवळ करतोय. हे बरोबर सांगतोय का चूक सांगतोय मी? जरा आपण बघा, आजूबाजूच्या तरुणांशी बोला, आपल्या मुलांशी बोला, आपल्या युवकांशी बोला. एका मोठ्या नैराश्यानं या सगळ्या तरुणाईला ग्रासून टाकलेला आहे.
काय करावं त्याला सुचत नाहीये. का आपल्या वाट्याला ही बेरोजगारी आली आहे याचं उत्तर त्याला सापडत नाहीये. आणि म्हणून गावच्या पारावर कधीतरी आस्थेनं तरुणांना जग गोळा करा, त्यांचा विश्वासात घ्या आणि त्यांना विचारा की बाबा हे जे सगळं चाललंय तू या जगाकडे आणि व्यवस्थेकडे कसं पाहतोय. मोठी अस्वस्थता आज महाराष्ट्रातल्या गाव खेड्यातल्या आणि शहरातल्या तरुणांमध्ये आपल्याला दिसते. भावांनो, मगाशी कोणीतरी उल्लेख केला, काय उल्लेख केला आपल्या प्रास्ताविकात? मला वाटतं आपले comrade रोहिदास बोलले, सॉरी मोहन बोलले. काय म्हणाले ते? म्हणाले तरुणांची लग्न होत नाही, अशा प्रकारची गावागावामध्ये परिस्थिती आहे. आहे की नाही हो ही परिस्थिती आज गावागावामध्ये? बघा जरा, एक तरुण बाप, तरुणाचा बाप, त्याला जाऊन विचारा, ज्याचं पोरग आज शेती करतोय, शिकलंय, चांगली पदवी घेतलेली आहे, चांगला इंजिनियर झालाय, आयटीचा काही कॉम्प्युटरचा कोर्स केलाय, बीए केलाय, बीकॉम केलंय, बीएससी केलंय, चांगलं शिकवलंय, परंतु त्याला जर रोजगार नसेल, नोकरी नसेल, तर त्याच्या बापाला जाऊन विचारा, त्याच्या पुढे आज काळजी आहे माझ्या पोराचं लग्न मी कसं करू. आज त्याला मुलगी द्यायला शेतकरी बाप सुद्धा तयार नाही, अशी गाव खेड्यामध्ये परिस्थिती आहे. बरोबर बोलतोय की चुकीचं बोलतोय मी? आहे की नाही ही परिस्थिती? आम्ही एक सर्वे केला, चांगल्या बागायती पट्ट्यात सर्वे केला, साध्या पट्ट्यातली गोष्ट सांगत नाही. ऊसाचा पट्टा, दररोज भाजीपाल्याच्या गाड्या मुंबईला भरून जातात, शेकडो गाड्या ज्या पट्ट्यातून जातात त्या पट्ट्यामध्ये आम्ही सर्वे केला. आम्ही गेलो गावागावामध्ये आणि जरा विचारलं की किती मुलांची लग्न गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये खोळंबलेली आहे. तुम्हाला आकडा ऐकून फार आश्चर्य वाटेल, पण कागदोपत्री केलेला आम्ही तो सर्वे आहे की एका छोट्याशा दोन तीन हजार लोकसंख्येच्या गावामध्ये आम्हाला एकशे सदोतीस असे तरुण भेटले. एकशे सदोतीस की comrade त्यांची लग्न झाली नाही आणि प्रयत्न करून सुद्धा त्यांच्या लग्नाला मुली द्यायला शेतकरी तयार नाहीत, गावातले लोक तयार नाहीत. एकशे सदोतीस लोक सापडले. आम्ही भेटलो त्यांना, काय काय अवस्थेमध्ये ते जगतायत आणि त्यांच्याशी संवाद त्या युवकांशी साधला. काय चित्र होतं? बच्चू कडू नावाचा एक माणूस आज शेतकरी आंदोलनामध्ये तुम्हाला माहिती आहे आमच्या सगळ्यांच्या बरोबर असतो. सुकाणू समितीमध्ये ते आमच्या बरोबर फिरायचे आणि मी आलेलो आहे सुकाणू समितीच्या आंदोलनात तुमच्याकडे. त्यांची भाषणं व्हायची आणि ते असं म्हणायचे की अरे जातीचा कट्टरवाद या देशाने पाहिलेला आहे, धर्माचा कट्टरवाद या देशाने पाहिलेला आहे, पण शेतकरी पोराचा कट्टरवाद जेव्हा सुरू होईल तुम्हाला पाहवणार नाही असं वाक्य ते म्हणायचे. ज्यावेळी लग्न न झालेल्या त्या तरुणांबरोबर तुम्ही बोलाल आणि त्याला विचाराल की अरे तुझं जीवन तू जगतोय, तुझ्या पुढे काय वाढून ठेवलंय, तुला काय वाटतोय, त्यावेळी बच्चू कडू असं का म्हणाले की ज्यावेळी शेतकरी पोरांचा, बेरोजगार पोरांचा कट्टरवाद सुरू होईल तो या देशाला पाहवणार नाही असं तो का म्हणाला? हे त्या बेरोजगार असलेल्या आणि लग्न न झालेल्या तरुणाबरोबर बोला, मग त्याचा मर्म आणि अर्थ तुम्हाला समजेल. काय वाटत असेल त्याला, काय वाटत असेल? एकीकडे प्रचंड श्रीमंती आहे शहरामध्ये, मोठमोठाली घरं, बंगलेच्या बंगले उभे राहिलेत, मोठमोठाले उड्डाणपूल उभे राहिलेत आणि त्या ठिकाणचं चकाचौंध करणारं जीवन आज आमचा तरुण शहरामध्ये पाहतोय. लाख लाख, दोन दोन लाख, पाच पाच लाख रुपये पगार असणारे काही लोक आणि मोठमोठ्या गाड्यांमधून फिरणारे काही तरुण तो शहरामध्ये पाहतोय. आणि माझ्या beedमध्ये, माझ्या majalgaonमध्ये, माझ्या गावखेड्यामध्ये तरुणांना नोकऱ्या नाहीत म्हणून आज ते पारावर बसलेले आहेत. त्यांचा आत्मा काय म्हणत असेल, त्यांचं हृदय काय म्हणत असेल, ज्यावेळी तो एखाद्या तलाट्याला, एखाद्या ग्रामसेवकाला, एखाद्या सरकारी अधिकाऱ्याला जो आपल्याच कमाईवर जगतो त्याच्या चांगल्या गाडीमधून त्याची बायको घेऊन जाताना रस्त्यानं पाहत असेल आणि याचं नोकरी नाही म्हणून त्याचं लग्न नाही झालं, अशा अवस्थेत जर हा तरुण असेल तर त्या चकाचौंध गाडीमध्ये बसून सरकारी नोकरीमधला तो अधिकारी स्वतःच्या बायकोला घेऊन जाताना ज्यावेळी तो पाहत असेल त्यावेळी त्या बेरोजगार युवकाचा आत्मा काय म्हणत असेल याची जरा कल्पना करून बघा. त्याची तळची आग मस्तकाला जाऊन, बाबा मी काय पाप केलं, मी शिकलो, माझा बाप शेतकरी होता, गरीब होता, पोटाला चिमटा दिला, त्याने मला शिकवलं, मी डोळे फाडले, मी अभ्यास केला, मी सगळं केलं, पण नोकरी नाही म्हणून माझं लग्न होत नाहीये, नाही हाताला काम नाही म्हणून माझा संसार प्रपंच उभा राहत नाही. तो ज्यावेळी विचार करत असेल त्यावेळी त्याचा आत्मा अंतरात्मा काय म्हणत असेल याचा विचार करा. बापाचा पण विचार करा, ज्या लग्न होत नाही अशा बापाला काय वाटत असेल याचा विचार करा. भावांनो, एक ठसठसते अशा प्रकारचे मध्ये स्फोटक घेऊन हे तरुण पोरं आज गावागावामध्ये फिरतायत. आज जातीचे लढे सुरू आहे, आरक्षणाचे लढे सुरू आहेत आणि आरक्षणाच्या माध्यमातून का होईना पण मला काही रोजगार मिळेल का, मला काही कुठे चिटकता येईल का, अशा आशेनं मोठ्या प्रमाणात आज रिझर्वेशनच्या सगळ्या आंदोलनांमध्ये ही गावखेड्यातील तरुणाई मोठ्या प्रमाणामध्ये त्या आशेपोटी सामील झालेली आपल्याला दिसते. हे बरोबर बोलतोय का चुकीचं बोलतोय मी? हजारोच्या संख्येनं ते सामील होत आहे. मला या ठिकाणी हा प्रश्न उपस्थित करून पुढे जायचंय की भावांनो, आज आरक्षणाची मागणी आपण करत असताना मुळात सरकारी नोकऱ्या शिल्लक ठेवलेल्या नाहीये, खाजगी क्षेत्रामध्ये आरक्षण नाहीये, आरक्षण संपलेलं आहे, रोख नोकऱ्या संपलेल्या आहे आणि कितीही आरक्षण दिलं तरी सगळे लोक जे मोर्चाला गेले त्यातल्या चार लोकांना सुद्धा आरक्षण मिळालं तरी नोकऱ्या मिळणार नाहीये, कारण नोकऱ्याच खूप कमी आहे. आणि मी ज्या तरुणाचं वर्णन आता केलं, ज्याचं लग्न होत नाहीये, ज्याला नोकरी नाहीये, असे हजारो हजारो तरुण आरक्षण मिळालं तरी बेरोजगारीतने रस्त्या रस्त्यावर फिरणार आहे. dyfi चा रोल काय आहे? dyfi चा रोल इथे सुरू होतो, जिथे ही सगळी कोंडी होते तिथे रोल सुरू होतो. आणि हे तरुण जे आज महाराष्ट्रभरातून तुमच्या गावात आले ते हा प्रश्न विचारायला आणि हे मंथन करायला आले की अरे आरक्षण दिलं तरी तरी हजारो हजारो तरुण जे शिकले सवरले त्यांच्या हाताला काम नाही, हे काम का नाही, कोणत्या व्यवस्थेचा परिणाम म्हणून माझ्या हाताला काम नाही, याचा विचार करण्यासाठी हे भगतसिंगाचं नाव घेणारे तरुण आज तुमच्या शहरामध्ये आलेले आहेत. भावांनो, या रोजगारावर आपल्याला काम करावं लागेल. जातीच्या तंट्यामधली काय परिस्थिती आज आम्ही पाहतोय. संविधान जे आपण लढून मिळवलं, स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये भगतसिंगांचं नाव घेत आपण घोषणा दिल्या, अनेक क्रांतिकारकांनी आहुती दिली आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. त्यापूर्वीची परिस्थिती दादा वाईट होती. आपला गाव खेड्यातला दलित, आपले गाव खेड्यातले आदिवासी, आपल्या ह्या महिला माणूस म्हणून सुद्धा त्यांना जे मूलभूत अधिकार आहे ते आज द्यायला कुणी तयार नव्हतं. राजा का बेटा राजा होत होता आणि आपण मरमर गावात, खेड्यात आणि शहरांमध्ये मरत होतो. या संविधानानं आपल्याला अधिकार दिले, पण जे लोक आपण निवडून दिले त्यांना हे अधिकार देखवत नाहीये, त्यांना हे अधिकार परत एकदा काढून घ्यायचे आहेत. आणि म्हणून संविधानाला नख लावण्याचं पाप भारतीय जनता पक्ष, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद आणि या बाकी ज्या संघटना आहेत या संघटनांचं याबाबत कारस्थान सुरू आहे. आम्ही संविधानाची, अधिकारांची ज्यावेळी गोष्ट करतो त्यावेळी बरोबर या सगळ्या प्रश्नांना बगल देण्यासाठी हिंदू मुस्लिमची बात होते, जाती जातीतल्या संघर्षाची बात होते आणि संविधानाचा मुद्दा अलगद मागे टाकला जातो. याच मराठवाड्यामध्ये आम्ही पाहिलं, याच मराठवाड्यामध्ये की संविधानाची प्रत जी पुतळा आहे त्याची विटंबना झाली. त्या लढ्यामध्ये ज्यावेळी सोमनाथ सूर्यवंशी सारखा कार्यकर्ता उतरला त्यावेळी पोलीस कोठडीमध्ये अत्यंत वाईटरित्या त्याला एक प्रकारे मारून टाकण्यात आलं. हे आज संविधानाच्या लढाईमध्ये या मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही पाहतोय. कायदा सुव्यवस्थेची काय परिस्थिती या देशामध्ये आहे, या राज्यामध्ये आहे. आपल्याला संतोष देशमुख याला विसरून चालणार नाही. किती क्रूररित्या त्याला मारलं गेलं. गावागावात तरुण, गावागावामध्ये बेरोजगार हे प्रश्न विचारतील, त्यांना दाबून टाकण्यासाठी, मुद्दे डायव्हर्ट करण्यासाठी स्वतःची दहशत तयार करणारे कुटुंब महाराष्ट्रात अस्तित्वात आलेले आहेत. अत्यंत वाईटरित्या गुंडांना पाठवून संतोष देशमुखला अत्यंत क्रूरपणाने मारून टाकलेलं आपण पाहिलंय. याच beed मध्ये मी चुकत नसेल तर डॉक्टर संपदा मुंडे जो मुद्दा तुम्ही उचलला, काय प्रकरण आपण पाहिलं? महिला सुरक्षित नाही, युवक सुरक्षित नाही, कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजलेले आहेत. आणि एक कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी कुणाची आहे? कुणाची आहे? राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ देवेंद्र फडणवीस. मात्र गावागावातले तरुण आज अस्वस्थ आहे, महिला अस्वस्थ आहे, आदिवासी अस्वस्थ आहे, युवक अस्वस्थ आहे, दलित अस्वस्थ आहे. कायदा सुव्यवस्था कुठेही राहिलेला नाही. तिसऱ्या बाजूला काय चाललंय, काय चाललंय या देशामध्ये? हा दोन मुद्दे सांगून मी संपवणार, पण स्पर्श केला पाहिजे की आपली जी भाषा आहे, मराठी भाषा आहे, जिच्यावर आपण जीवापाड प्रेम करतो. आम्ही कोणत्या भाषेचा द्वेष करत नाही. हिंदी असेल, इंग्लिश असेल, कन्नड असेल, सगळ्या भाषा शिकल्या पाहिजेत, आपलं ते मत आहे. परंतु कावा काय चाललाय बघा, यांना या महाराष्ट्राचा मागासलेपणा जो आहे तो वाढवत नाहीत. आपल्याला बिहार आणि उत्तर प्रदेशच्या तुलनेत नेऊन बसवायचा आहे. आपल्याला इथे जे काही राज्य आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे, त्याची अधोगती करत त्यांना उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये जसा मागासलेपणा आहे तो इथे आणायचा आहे. आणि म्हणून कावेबाज पद्धतीने आपली बोली, आपली मराठी ही आपल्याकडून काढून घेण्याचं कारस्थान या महाराष्ट्रामध्ये याच देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली शिस्ताना आपण पाहतोय. आपण सगळे लढलो आणि ज्यावेळी या कारस्थानाचा भाग म्हणून त्यांनी हिंदी सक्तीची करण्याचा प्रयत्न केला, आपण त्याला प्राणपणाने टक्कर दिली. मला अभिमान आहे की हे महाराष्ट्रभरातून आलेले जे D Y चे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, त्या मराठी भाषेच्या स्वाभिमानी आंदोलनामध्ये आपण उभे राहिलो. हिंदीचा द्वेष नाही, पण मराठी टिकली पाहिजे याच्यात सुद्धा तडजोड नाही. ही भूमिका या आपण सगळ्यांनी इथली संस्कृती, इथली भाषा आणि इथला सगळा परिसर वाचवण्यासाठी घेतली. भावांनो, हे सगळं काही लोकांना देखवत नाही. शेतीच्या प्रश्नावर बोलून शेवटचा एक मुद्दा मांडून मी संपवणार आहे. आपण लढतोय, संघर्ष करतोय, परंतु हा संघर्ष या बीजेपी सरकारला आणि आर एस एस ला, विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारला दिसत नाही. ही बाब आपल्या तरुणांनी लक्षात घेतली पाहिजे. अतिवृष्टी झाली, प्रचंड पाऊस झाला, आपण बर्बाद झालो. मी आलो त्यावेळी आणि माझे सगळे आमचे dyfi चे साथी होते, किसान सभेचे साथी होते, जनवादी महिला संघटना आहे, आपल्या विद्यार्थी संघटना, आपण फिरलो. काय चित्र होतं? बर्बाद सगळा परिसर झाला, सोयाबीन हातचं गेलं, कापूस संपला. हे देवेंद्र फडणवीस म्हणाले, किती रुपये देणार म्हटले? बत्तीस हजार सहाशे कोटी रुपये. आपण सांगितलं लबाडीला काही सीमा असते, लगेच देतो म्हणाले होते दिवाळीच्या आत. मिळाले का हो दिवाळीच्या आत पैसे? किती लोकांना मिळाले दिवाळीच्या आत? दिवाळी नंतर तरी मिळाले का? अरे दिवाळा निघाला तरी मिळाले नाही, दिवाळीच्या आत द्यायची काय भाषा करतो? ही अवस्था या सगळ्या अतिवृष्टीच्या संदर्भामध्ये आपली झालेली आपण पाहिलेली आहे. मी सकाळी आलो त्यावेळी आमचे काही शेतकरी मित्र मला भेटायला आले. ते म्हणाले, डॉक्टर ते तर मिळाले नाहीच, परंतु कर्जमाफीचा लढा हा आपण करतोय, त्याचं काय झालं? आपण एक लढाई नुकतीच विदर्भामध्ये केली, बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली आपण म्हटलो की जरा एकत्र आलं पाहिजे. त्यांनी बोलवलं, राजू शेट्टी होते, रविकांत तुपकर होते, बाकी मराठवाड्याचे इतर नेते होते, विदर्भाचे नेते होते. लढाई चांगली झाली, आपल्याला कर्जमाफीची तारीख मिळाली. पण भावांनो आणि बहिणींनो, मी सावध करतो, तारीख जरी मिळाली असली तरी ते लबाडा घरचा अवतान आहे, त्याचं काही खरं नाही. लढाई परत करावी लागणार आहे. त्यांनी पाळलं नाही तर त्यांच्या पेकाटात परत लात घालावी लागणार आहे. हा संकल्प सुद्धा या लढाई संदर्भामध्ये आपल्याला करावा लागणार आहे. आपण लढतो हे देखवत नाही आणि म्हणून आपल्या मुसक्या आवळण्याचं काम हे सरकार करू पाहत आहे. काय कायदा आणला परवा परवा यांनी? काय कायदा आणला अजय? हे म्हणाले जनसुरक्षा कायदा. जनसुरक्षा कायदा, काय जनाची सुरक्षा करणार? तर ते म्हणाले अतिवृष्टीत नुकसान झालं त्यांच्यासाठी लढलो, ती जनसुरक्षा नाही. उसाला भाव मिळत नाही त्याच्यासाठी लढलो, ती जनसुरक्षा नाही. तरुणांना रोजगार मिळत नाही त्यांच्यासाठी मोडलो, ती जनसुरक्षा नाही. यांची जनसुरक्षा काय आहे? कायदाच केला दीपकराव. ते म्हणाले यापुढे यापुढे सरकारच्या विरोधामध्ये जो जो लढेल, मग तो रोजगारासाठी लढू देत, तो भाषेसाठी लढू देत, तो शिक्षणासाठी लढू देत, तो शेती प्रश्नावर लढू देत, सरकारच्या विरोधात जे जे लढतील त्यांचं कृत्य बेकायदेशीर कृत्य आणि ज्यांचं कृत्य बेकायदेशीर त्या संघटना बेकायदेशीर संघटना. कायदा केला, लोकशाही गाडून टाकणारा कायदा. आपण लढलो, जे dyfi तरुण आले त्यांच्या पुढे जशी रोजगाराची लढाई आहे तशीच त्यांच्या पुढे संविधान वाचवण्याची सुद्धा लढाई आहे. आज जे तरुण आले त्यांच्या पुढे जशी संविधान वाचवण्याची लढाई आहे तशीच लोकशाही वाचवण्याची सुद्धा लढाई आहे. आणि भावांनो आणि बहिणींनो, हा समृद्ध महाराष्ट्र, त्याची संस्कृती, परंपरा आणि पुरोगामित्व वाचवण्याची सुद्धा लढाई आहे. मला खात्री आहे की ही लढाई आपण सगळे एकजुटीनं या ठिकाणी करणार आहोत. आपल्या परिसरामध्ये ऊस उत्पादक शेतकरी हे आज सकाळी मला भेटायला आले. आपण थोड्या वेळानं त्यांची स्वतंत्र बैठक घेणार आहोत. मित्रांनो, एकटे एकट्याने लढल्याचा काळ संपून गेलेला आहे. माझा झेंडा माझाच माईक आणि माझाच ऐक हा काळ निघून गेलेला आहे. आपल्याला एकत्र करावं लागेल लोकांना. वेगळे झेंडे असतील, वेगवेगळे नेते असतील, पण जे शेतकऱ्यांसाठी लढतायत, जे युवकांसाठी लढतायत, जे महिलांसाठी लढतायत, जे तरुणांसाठी लढतायत, जे जे सरकारच्या धोरणाच्या विरोधात आणि श्रमिकांच्या बाजूने लढतायत, सारे आपल्याला एकत्र करावे लागतील. माझाच माईक आणि माझाच ऐक हा कालावधी गेला. आता साऱ्यांचा ऐक आणि सगळ्यांसाठी काम कर अशा प्रकारची रणनीती ही आपल्याला करावी लागणार आहे. आपली हृदय त्यासाठी मोठी करावी लागणार आहे, कारण आव्हान मोठं आहे आणि ते परतून लावायचं असेल तर एक व्यापक एकजूट, ब्रॉडर युनिटी ही आपल्याला सर्व क्षेत्रामध्ये करावी लागणार. आम्ही शेतकऱ्यांच्या बद्दल ती नक्की करणार आहोत आणि सगळ्यांना बरोबर घेत ऊस उत्पादकांचा लढा असेल, सोयाबीनचा हमीभाव केंद्र आणि कापसाचं केंद्र सुरू करण्याचा मुद्दा असेल, कर्जमाफीचा असेल, शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी आम्ही करतोय. युवक आघाडी, मला खात्री आहे की ती सुद्धा अशीच ब्रॉडर युनिटी करेल. ज्यांना ज्यांना रोजगाराबद्दल तळमळ आहे, ज्यांना ज्यांना सामाजिक प्रश्नाबद्दल तळमळ आहे, त्या सगळ्यांना संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी dyfi सुद्धा अशीच ब्रॉडर युनिटी करेल. मित्रांनो, आपल्या पुढचं संकट भयावह आहे, मोठं आहे, व्यापक एकजुटीशिवाय ते शक्य होणार नाही. त्याला आपण परतून लावण्यासाठी सगळ्यांना एकत्र यावं लागेल. माझी खात्री आहे की आपण सगळे एकत्र येऊया. आज जे एन यू मध्ये एक जबरदस्त विजय आपल्या युवक आघाडीचा, विद्यार्थी आघाडीचा झाला, त्याची नोंद ही आम्हाला उत्साहवर्धक आहे. जे एन यू मधून आपले इथे शिक्षक आलेत आणि ते आपले Bhumiputra आहेत, मिलिंदजी आव्हाड, त्यांनी काही आव्हान आपल्याला सांगितले. परंतु मित्रांनो, ज्यावेळी सूर्य उगतो त्यावेळी तो एकदम उगत नाही. अशीच थोडीशी सूर्याची लाल तिरीप थोडीशी कुठेतरी उगवते क्षितिजावर आणि बघता बघता सगळा प्रदेश उजळून निघणारा सूर्य हा आपोआप उगवतो, वर येतो आणि सगळ्यांना प्रकाशित करतो. जे जे एन यू मध्ये झालं ती दिशा आहे की हा देश कुठे जाईल, कोणत्या दिशेनं जाईल. मला खात्री आहे की युवकांच्या आपल्या संघटना, विद्यार्थ्यांच्या आपल्या संघटना आपल्या समविचारी ताकदींना एकत्र करतील. वैचारिक पातळीवर विना तडजोड धर्मांधतेच्या विरोधातला लढा, जातीयवादाच्या विरोधातला लढा, संविधान लोकशाही वाचवण्याच्या बाजूचा लढा, शिक्षण आणि रोजगार वाचवण्याच्या बाजूचा लढा आणि त्याचा उल्लेख आपल्या साथी भट्टाचार्य यांनी केला. मनुवादाला गाडण्याचा, महिलांना बरोबर घेण्याचा, समानतेनं पुढे जाण्याचा लढा हा आपण पुढे घेऊन जाण्यासाठी एकत्र येऊया. माझं आपण ऐकलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं धन्यवाद देतो. परत एकदा अवतान देतो, लढाई सुरू झालेली आहे. युवक, महिला, विद्यार्थी सगळ्यांना बरोबर घेऊन आपण करूया. तुमचा dyfi टप्पा काय असेल तो तुम्ही जाहीर करालच, परंतु kisan म्हणून जे आम्ही एकत्र आलोय तो पुढचा टप्पा लवकरच आपण करतो आहोत. कर्जमाफीसाठी, हमीभावासाठी, ग्रामीण रोजगारासाठी kisan सभा आणि शेतकरी आम्ही उतरतोय. आमच्यापेक्षा जास्त तरुण असणारे युवक जास्त ताकदीनं त्यांच्या प्रश्नासाठी उतरतील आणि जबरदस्त अशा प्रकारची एकजूट पुढे घेऊन जातील ही अपेक्षा आमच्या तरुणांकडून व्यक्त करतो. आपल्या सर्वांना परत एकदा क्रांतिकारी अभिवादन करतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद, lal salam.